बुलढाण्यात साकारली स्वराज्याची प्रतिकृती. शेतकरी व सामाजिक संदेशासह गौरी महालक्ष्मीचे पूजन. स्वराज्य प्रतिकृती पाहण्यासाठी बुलढाणेकरांची पसंती. चिमुकल्या मावळ्यांचे सर्वत्र कौतुक. शेतकरी आत्महत्यांच्या कलंकातून बुलढाणा जिल्हा मुक्त झाला पाहिजे. शेतकऱ्यांची वर्तमान आणि स्वराज्यातील परिस्थितीची प्रतिकृती श्री महालक्ष्मी महागौरीच्या देखाव्यात बुलढाण्यात साकारली आहे. बुलढाण्यातील विदर्भ हाऊसिंग सोसायटी आझाद हिंद नगरातील ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे महालक्ष्मी गौरी पूजनात सामाजिक संदेश देणारे छत्रपतींचे स्वराज्य चिमुकल्या मावळ्यांनी साकारले. शेतकरी कर्जमुक्त तर देश कर्जमुक्त, झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, बेटी बचाव बेटी पढाव, पाण्याचं नियोजन, जिल्ह्यातील प्रमुख पिके यांसह विविध सामाजिक संदेशासह चिमुकल्यांनी तयार केलेली स्वराज्याची प्रतिकृती पाहण्यासाठी बुलढाणेकरांची पसंती मिळत आहे. टाकाऊ वस्तू आणि मातीपासून टिकाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य साकारण्यासाठी दहा दिवसांचा कालावधी लागलाय. मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त हा कलंक राष्ट्रमाता मा जिजाऊंचे जन्मस्थान असलेल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचा पुसला गेला पाहिजे. देशातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे. पीक कर्ज, पीक विमा शेतकऱ्यांना त्वरित मिळाला पाहिजे. यासाठी स्वराज्याची प्रतिकृती निर्माण केल्याचं चिमुकल्या मावळ्यांनी सांगितलं. स्वराज्याच्या प्रतिकृती निर्मितीत चिरंजीव शिव सिद्धांत, ज्ञानेश्वरी, भाविका, गौरी, रामेश्वरी, सौ योगिता आणि श्रीमती निर्मलाताई रोठे पाटील यांनी अथक परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.